दिनांक आठ सप्टेंबर रोजी श्री सुवर्णकार नवयुवक बाबा गणेश मंडळ यांच्या सत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त तळोदा सुवर्णकार मंडळातर्फे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करून सामाजिक बांधिलकी जपून एक नाविन्यपूर्ण अशा उपक्रमाची सुरुवात केली. पुढील येणाऱ्या काळात नवनवीन सामाजिक उपक्रम राबवण्याचा ध्यास मंडळाच्या वतीने करण्यात आला. रक्तदान करून गोरगरीब लोकांना होणारी काहीशी अडचण दूर करण्याच्या तसेच रक्ताचा तुटवडा या उपक्रमातून भरून निघण्यास मदत होण्याच्या उद्देशाने श्री सुवर्णकार नवयुवक गणेश मंडळाकडून राबविण्यात आल्याचे पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले. ज्येष्ठ समाज बांधवांनी मंडळाचे कौतुक केले व भविष्यात देखील असेच सामाजिक उपक्रम राबवण्यात यावे अशी अपेक्षा व्यक्त केली. रक्तदान करण्यात महिलांनी देखील मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला व समाजबांधव व परिसरातील मित्र परिवाराने उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिल्यामुळे रक्तदात्यांची संख्याही एकशे एक पर्यंत झाली. समाजातील ज्येष्ठ मंडळींच्या हस्ते फीत कापून रक्तदान कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात समाजातील ज्येष्ठ नागरिक राजा सोनार, दिलू सोनार, चंद्रकांत सोनार, बाळकृष्ण सोनार, किरण सोनार, भगवान सोनार इत्यादी ज्येष्ठ मंडळी उपस्थित होते. तसेच मनोज सोनार, आनंद सोनार, हितेश सोनार, गणेश सोनार, भूषण सोनार, राहुल भाऊ, पांडू, दीपू, गुड्डू, तुषार, दर्शन, बंटी, पितू, प्रितेश, निखिल, नीतू, प्रशांत, विकी तसेच ज्येष्ठ महिला देखील उपस्थित होत्या. त्यात रेखा सोनार, प्रेमा सोनार, भटी सोनार, सरोज सोनार, वैशाली सोनार तसेच कोमल सोनार, प्रणिती सोनार, सोनल सोनार, सेविका सोनार, हर्षा सोनार आदी सर्व समाज बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व समाज बांधवांनी परिश्रम घेतले.
बाबा गणेश मंडळातर्फे भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी सर्व समाज बांधव व मित्र परिवार स्वयंस्फूर्तीने रक्तदान करत आहे. यात सर्व धर्म समभाव हा एक मोठा संदेश आम्ही सर्व रक्तदात्यांना देत आहोत. असेच रक्तदान करून जीवनदान मिळेल आणि रक्तदात्यांनी उत्स्फूर्त मनाने रक्तदान करावे व येणाऱ्या भविष्याच्या काळात आमच्या मंडळातर्फे असेच प्रबोधनात्मक व लोकहिताचे कार्य होत राहतील व असेच आम्ही विविध उपक्रम राबवून सर्व गणेश मंडळांना, तळोदावासियांना हा संदेश देऊ इच्छितो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.